सोलापूरकरांसाठी सुख्या आणि ओल्या माव्याचे भव्य दालन आता खुले झाले असून सातरस्ता परिसरात चंदूकाका सराफ यांच्या समोर आणि सुधा इडली गृहाच्या शेजारी ड्रायफ्रूट हाऊस या नावानं नवीन दालन सेवेत दाखल झालं आहे. या दालनामध्ये देश विदेशातून आणलेले तब्बल अडीचशेहून अधिक दर्जेदार प्रकारचे ड्रायफ्रूट सोलापूरकरांसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. दर्जा, चव आणि ताजेपणा यावर विशेष भर देण्यात आला असून ग्राहकांना एकाच ठिकाणी विविध पर्याय मिळणार आहेत. यश डेव्हलपर्सचे डायरेक्टर सुयश खानापुरे यांच्या संकल्पनेतून साकारलेलं हे दालन हिवाळ्याच्या पार्श्वभूमीवर विशेष उपयुक्त ठरणार आहे. थंडीच्या दिवसात आरोग्यदायी आणि पौष्टिक आहारासाठी या उत्कृष्ट ड्रायफ्रुट्सचा लाभ घ्यावा, असं आवाहन सुयश खानापुरे, अप्पासाहेब हणम शेट्टी, मयूर दरगड, संदीप शिंदे यांनी केले. यावेळी खालील सय्यद, बापूसाहेब पाटील, नरगिस बायोस, महेश हिरेमठ आणि मल्लीनाथ घोडके आदी मान्यवर उपस्थित होते.
आज आपल्या सोलापूर शहरामध्ये एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी इथं चंदूकाका सराफ यांच्या समोर सुधा इडली यांच्या बाजूला एक ड्रायफ्रूट हाऊस म्हणून अ, आपले सुयश खानापुरे सर यांचं एक अ, सुप्रसिद्ध असं ड्रायफ्रूटचं स्टोअर ओपन झालेलं आहे. ते की अ, सर्व जे ड्रायफ्रुट्स आहेत, मार्केटपेक्षा चांगल्या क्वालिटीचे, प्रीमियम क्वालिटीचे असे ड्रायफ्रूट आपल्याकडे अवेलेबल आहेत. मार्केटमध्ये सरासरी पैसे देऊन सुद्धा जी क्वालिटी, जी व्हरायटीज जे भेटत नाहीत, ते आम्ही ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या सेवेमध्ये प्रत्येक चांगल्या ते चांगल्या प्रकारचं, चांगल्या क्वालिटीचं ड्रायफ्रूट ठेवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. जे मार्केटमध्ये इराणी मामरा असो किंवा पंचरत्न असो किंवा पिस्ता कॅलिफोर्नियाचा असो किंवा सॉल्टेड प्लस रोस्टेड अकबरी असो, जे मार्केटमध्ये नसून ते आमच्याकडे आहे. आणि मार्केटमध्ये फक्त ड्रायफ्रूटचा जो फक्त नाव वापरला जातो आणि आपल्या कस्टमरला पाहिजे तसं ड्रायफ्रूट भेटत नाही, ते आम्ही ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याकडे साधं मनुका जरी बघितला आपण तर इंडियन पासून तर इराण पर्यंत, अफगाण पर्यंत मनुका ठेवण्यात आलेला आहे. सीड्सवाला पण आहे, विदाऊट सीड्सवाला पण आहे. आणि अफगाणी रेझिन्स आहे आपल्याकडं, अफगाणी अंजीर आहे आपल्याकडं आणि प्लेन पिस्ता पण आहे आपल्याकडं. कॅश्यू मध्ये पण आपल्याकडे चांगल्या प्रकारचे व्हरायटीज आहेत. कॅश्यू जम्बो आहे, कॅश्यू स्पेशल आहे, कॅश्यू रेग्युलर आहे. चॉकलेट्स मध्ये पण चांगल्या ते चांगल्या प्रकारचं देण्यास ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इम्पोर्टेड चॉकलेट पण आपल्याकडे चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या प्रकारचे आहेत. हे दोन हजार पंचवीस संपता संपता सोलापूरमध्ये एक भेट म्हणून दोन हजार सव्वीस साठी एक चांगल्या प्रकारचा एक स्टोर इथं ओपन करण्यात आलेला आहे. हे आपले सुयश सर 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 यांना सगळीच ओळखायची, यांना काही अ, अशी ओळख करून द्यायची काही गरज नाही. यांचाच हा स्टोर आहे, यश डेव्हलपर्स यांचा हा स्टोर आहे. आणि या स्टोअरला सर्व ग्राहकांनी, सगळं कस्टमर्सनी एकदा भेट येऊन भेट देऊन आम्हाला सहकार्य करावं आणि आम्ही तुम्हाला सहकार्य करू. येणाऱ्या दोन हजार सव्वीस मध्ये चांगले ते चांगली क्वालिटी तुम्हाला देण्यात येईल. आणि आपलं अं, जे सैफुल म्हणून एक स्थान आहे इथं सोलापूरमध्ये, एक दोन ते तीन दिवसामध्ये तिथं पण एक आमचं सेकंड स्टोर सोलापूर टू म्हणून एक ओपन होत आहे. तिथं पण आपण येऊन आम्हाला भेट देऊन एक सहकार्य करावं. Okay, thank you sir.
Thank you. आज अ, आपल्या इथे ड्रायफ्रूट हाऊसचा ओपनिंग केलेला आहे. तर इथे अ, चांगल्या क्वालिटीचे ड्रायफ्रुट्स, चॉकलेट्स, अशा प्रकारचे विविध प्रकारचे ड्रायफ्रुट्स आणि इतर सगळे व- गोष्टी आपण इथं अ, सुविधा दिलेल्या आहेत. चांगल्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स इथे मिळतील याचे आश्वासन मी देतोय आणि कृपया करून एकदा सर्वांनी एकदा व्हिजिट करावी ही माझी विनंती आहे. Thank you.
Dry fruits house अजून कुठे कुठे आहेत? ही सोलापुरातली किती शाखा आहे?
सोलापुरातली पहिली आहे, दुसरी शाखा लवकरच अ, बनत आहे आणि जवळपास ऑल इंडियामध्ये जवळजवळ तीन हजारच्या पुढे ड्रायफ्रूट हाऊस आहेत.
किती व्हरायटी आहेत आपल्या दुकानात?
जवळजवळ एक अ, अडीचशे व्हरायटीज ड्रायफ्रूटचे आहेत आणि चॉकलेटचे बरेच व्हरायटी अवेलेबल आहेत.
सोलापूरकरांना काय म्हणतात?
तर एकदा ड्रायफ्रुट्स तर आपण सगळीकडे घेतोच, तर इथला ड्रायफ्रूटचा क्वालिटी एकदा तुम्ही खरंच येऊन एकदा चेक करावे, जेणेकरून आम्हालाही याच्यात अ, तुमच्याकडनं अ, कळेल की ड्रायफ्रुट्स खरंच क्वालिटीचे आहेत की नाही. आणि आणखीन काही लागणारे ड्रायफ्रुट्स जिथे आता सोलापुरात अवेलेबल नाही आहे, ते आम्ही ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ह्याच्या व्यतिरिक्त आणखीन काय हवे असतील तर अ, आम्हाला सांगण्यात यावे, तेही उपलब्ध करून ठेवू.